त्याला बाहेर काढ.
सलाम अलैकुम.
अरे सलाम आले तू गावात आहेस का?
काय
गावाने आपल्याला निवडून दिलेलं आहे.
मग का उपकार केला आपल्यावर
हो का कसा आडवा बोलतो अरे मत मागताना आपण लोकांच्या दारात गेलो हात जोडले पाया पडलो मताची भीक मागितली.
का अरे कोण पाया पडलं कुणी हात जोडले आपण तुम्ही जोडल्या मी नाही कोणा जोडले
आपण अरे पण तो आमच्या माग होता की नाही?
मी तुमच्या माग होतो माझा हात जोडला मी आलो निवडून
आमच्यामुळं तू निवडून आला.
माझ्यामुळे तुम्ही असे करावा
बर कुणामुळे कुणी असू दे गावानं आपल्याला निवडून दिलेलं आहे.
हा बर.
गावानं गावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. आता आपलं कर्तव्य कोणतं आहे?
पाच वर्ष खात राहायचं
आणि गावची सुधारणा कोणी केली?
झाले पाहिजे गावानं
आणि आपण कशाला झक मारायला निवडून आलोय?
हा.
अरे असं नाही सुधारणा झाली पाहिजे.
हा.
आता हे सरपंच आहे.
हा.
मी उपसरपंच तू ग्रामपंचायत मेंबर.
बर.
आता आम्ही बाहेरची मोठली कामं करतो.
काय?
जलस्वराज्य निर्मल ग्राम हागंदारी मुक्त तंटा मुक्त.
आहे चांगले
गावाला पुरस्कार मिळवून देणार.
बर बर काय रे?
मग तू गावातली किरकोळ कामं कर. रस्त्याला खड्डे पडलेले त्यामध्ये मुरुम टाकून घे.
बर.
खांबावर दिवे नाही दिवे बसून घे.
बर.
नळाला पाणी बरोबर येत नाही वाल बदली करून घे.
हे काम मी करायचे
ही ग्रामपंचायतची कामं आहेत.
हे काम राहूच्या बाजूला पहिले माझे काम करा आता
हा. आता तुझी कसली कामं आहेत?
माझं लाईट बिल भरा
लाइट बिल
ए,
अरे तुझं खाजगी लाइट बिल कोणी गावानं भरायचं?
हा? कोणी भरायचं आलं निवडून ऑफिसमध्ये ग्रामपंचायतच्या
काय संबंध? अरे निवडून आला म्हणजे तुझा खर्च कुणी गावानं करायचा?
कोणी करायचा
उद्या तू गावाजवळ तेला मिठाला पैसे मागशील.
द्यावं लागतं
ओ सरपंचाला सांगा समजून.
अरे तसं नाही चालत बा मला सांग मीटर कुणाच्या नाव आहे लाईट कोण वापरतात मग बिल कुणी भरलं पाहिजे
मग माझ्या मी. तुम्ही
आम्ही तुझं बिल भराय तू काय गावाचा बाप आहेस का रे बाप बनतो का आमचा?
मग हा बाप.
ए, भांडू नका, अरे भांडू नका.
बाबांनी नका ना अरे तुझ्या आईला आपली बॉडी आधी करायची ना हा बाप कसा करते मग गेला नाही मग
अरे हो हो हो. अरे शब्द गेला असेल चुकून. एक लक्षात घे आपलं गाव तंटा मुक्त झालं पाहिजे.
होतच नाही बोल
मग करतो का दोघं पुढा मारामारी तुला समजत कसं नाही?
मग काय
कुणाच्या या अंगावर जातो?
कोण चांगलं मंत्री आहे
कोण आहे?
अरे
तो?
अरे मी कोण आहे
आमदार आहे.
अरे किती झालं तरी आज तो गावचा प्रथम नागरिक सरपंच आहे.
सरपंच आहे मी
सरपंच नागरिक आणि आम्ही दोन नंबर काय त्याला भाषण करताय
हा.
अरे सरपंच आहे मी
आज सरपंच नाव काय म्हणजे माझ्या ऊड मग काय इथं का काय
मी सांगतो समजावून मी सांगतो समजावून.
काय समजू जागा मी शांत आहे म्हणून गप्प आहे.
तुम्ही जरा शांत व्हा. नुसतं तोंडात हौसा नाही. इकडे या. तुम्हाला समजत कसं नाही?
काय काय पण
आपण लढलेलो आहे. आपली ग्रामपंचायत नऊ मेंबरची.
बरोबर.
आपण चार निवडून आलो विरोधी पार्टीचे चार निवडून आले हा अपक्ष निवडून आला.
हा. बरोबर.
याला आपल्या बाजूला घेतला म्हणून बहुमत झालं. हा जर आपल्यातनं फुटला विरोधी पार्टीला मिळाला अल्पमत देऊ राजीनामा द्यावा लागेल.
हा.
मग आता काय करायचं?
पाचशे पाचशे लाईट बिल भरून टाकू कशाला आडवं चालता ए किती किती लाईट बिल आहे तुझं रे?
चालतंय.
घरात तीन हजार रुपये.
तीन हजार अ, तीन हजार?
हा, लय वे हे मीटर घेतल्यापासून भरलंच नाही.
हे किती दिवसाचे?
आता निवडून आले ऑफिसमध्ये ग्रामपंचायतच्या भरा.
या लिस्टला तीन हजार लाईट बिल. आता बाकी अजून?
घरपट्टी पाणीपट्टी.
थकलेच आहे.
हा.
किती आहे ते?
आहे दोन हजार आहे.
या लिस्टला.
घरपट्टी पाणी
आता बाकी काय अजून?
अं, सोसायटी गाडी आहे.
तो इकडे सोसायटी काढली म्हणजे सापडला.
काय झालं? कसं काय?
अहो शेतात कुठलं तरी पीक घेतलं असणार.
बरोबर.
कांदे बटाटे टोमॅटो पैशाचं पीक असलं कब्जा करून वसुली करून जातोय कुठं?
हा चालते
काय रे किती सोसायटी काढले?
शायसा
मोठं पीक.
तर
काय रे एवढी मोठी सोसायटी काढली शेतात कुठलं तरी पीक घेतलं असेल ना?
हा. घेतलं नाही यंदा.
कोणतं पीक घेतलंस रे?
काँग्रेस
काँग्रेस. अरे सोसायटी काढली ना तू.
काढले की मग.
आणि मग शेतात काँग्रेस.
खरा गोष्ट
पीक होऊन दे.
हा.
पैसे कुठे गेले?
अरे घरी खाल्ले मी मेंबर आहे मी घेऊन.
म्हणजे मध्यंतरी अंडी मटण दारूच्या पार्ट्या.
होय कसं आलंय?
या लिस्टला बघा किती झाले.
चाळीस आणि पाच पंचेचाळीस हजार झाले.
हो हो
अजून काय दुकानची उधार वगैरे नाही ना पप्प्याची?
नाही ए थांब रे आठवण करू.
काय झालं?
विनोची उदारी भागोपात.
कशाला बोंब मारला? त्याच्या ध्यानात नव्हतं ते आणून दिलं. उदारी बिदारी हाताने बी गोवा उठवून घेतला. किती उदारे त्यानं पन्नास हजार आकडा पूर्ण केला झक मारा आणि भरा.
आहे पाच आहे. त्याच्यापेक्षा मी या सरपंच पदाचा राजीनामा देतो नाही तर ह्याचं बिल भरता भरता मला माझ्या घराला पत्रा ऐकावं लागेल काय करताय
हा का का? करू आयडिया आपण हे पन्नास हजार आम्ही भरतो पण तू जरा विरोधी पार्टीमध्ये बसणं उठणं बंद कर.
हा.
हा
ही गावातली माणसाची तोंड एकामेकाची चावडी बघायला लागतात आपल्याला.
अरे पण आम्हाला संशय येतोय.
काय सांगते ते?
तू जर त्या विरोधी पार्टीला मिळाला तर आम्ही अल्पमतात येऊ राजीनामा द्यावा लागेल.
हा. ए, तुम्ही घाबरताय बे.
नाही तर काय?
आणि मग
अरे झाली त्या लोकांची मिटिंग कधी हो
झाली
मीटिंग झाली काय विषय झाला
हो अरे मला घेतलं मीटिंग मध्ये बोलवून मला म्हणले तू आमच्या बाजूला ये तुला आतल्या अंगानं पन्नास हजार देऊन टाकतो
बर हा.
हा विषय झाला बघा बघा कारस्थान कशी चालले
हो.
मी नाही ठेवतो
तुम्ही झोपा काढा नुसत्या तू नाही म्हणून सांगितलंस ना हो ना
मी होय म्हणतो या
ए
अरे होय कशाला म्हणला तो?
आणि पाच रुपये मिळतं पन्नास.
आणि हे पन्नास हजार
आणि हे पन्नास हजार
एक पन्नास एक पन्नास एक लाख झाले एकट्याला गबा.
तू काय दोन्ही बाजूनच सोडतो काय अरे गाढवा अशाने गावात भांडण होते.
मग राजकारण कसं राजकारण म्हणजे मग
अरे मारा मारा हो डुबकी फुटतील.
आ तुमचं काय मिळालं?
अरे गाव पोलीस स्टेशनला जाईल.
जाऊ दे.
अरे गावाचं नाव पेपर मध्ये येईल.
गावाचं नाव पेपर मध्ये करता एवढा प्रयत्न करतोय मी.
अरे असा कार्यकर्ता गावाला पाहिजे पुढच्या पंचवार्षिकाला तुला सरपंचच बनवतो.
बनवा की.
हा.
बघा तुम्हाला पाणी मिळतंय का प्यायला?
पाणी. कुठलं पाणी सोडतोय यो? पण बाकीच राहू दे यात्रेचं नियोजन केलं पाहिजे.
हा. हो यात्रा आली.
tamasha आणायला गेलं पाहिजे.
यात्रा आली का जवळ?
नाहीतर काय?
हा याला नाही नाही या.
तुझ्या लक्षातच नाही का? tamasha आणायला आपण मुरब्बी माणसाने जायचं.
बर.
पोरं ढोरं पाठवायला नको.
हो.
त्यांना काही तमाशातलं कळत नाही.
नाही नाही ती तर पोरं पाठवली असते आपण.
हा.
पण ते बेर बरं असणार पहिला.
हा नाही नाही आपण मुरब्बी आहोत.
हा.
पण जाताना कसं वजनात जायचं.
हा वाटला घ्या बाई.
तमाशा सुद्धा वजन पडलं पाहिजे.
बस बस बस
वाटला वाट
वजनात.
कलाकार गाड पडली पाहिजे कलाकारांनी आपल्याला बघितलं
काय ना काहीतरी वाहन घ्या.
गार पडले बाई.
हा.
गार.
आणि असं मग ह्यालाही नका नेऊ.
का?
ते म्हणते कलाकार गार पडले बाई आपण गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या उरावर.
त्यांच्या ओराव नाही रे पण वाहन घ्या वाहन.
वाहन काळा वाहन काय?
वाहन पायातली वाहन नाही रे वाहन म्हणजे गाडी चार चाकी.
ए गाडी. हा
तुझी गाडी येणार आहे.
नाही लावले गॅरेजला.
गॅरेजला काय काम चाललंय?
हम्म. किरकोळ काम चालले
किरकोळ म्हणले होऊन जाईल.
होतं हाते
काय किरकोळ चाललंय?
हे इंधन खोललंय ना.
इंजान.
किरकोळ आहे काही
अरे इंजान खोललं म्हणजे किरकोळ काय झालं इंजनात?
ते किराण गेला. दणका बसला करता पक्क्यानं.
आता ते गाडी दुरुस्त कधी होणार?
पैसे मिळले
पैसे कधी मिळणार?
जमीन ऐकलं गिराक लागलं.
जमीन कधी विकणार? गिराईक कधी लागणार?
बघू पुढल्या वर्षी बघू.
गावची जत्रा
पुढल्या वर्षी बघू
तुझ्या गाडीसाठी.
मग.
ते पिटू दे तिकडे गॅरेजला. हो तुमची गाडी आहे ना?
आहे की.
चांगली आहे ना?
एक नंबर पुढे रे फक्त एक प्रॉब्लेम येते मला चालवा येत नाही ड्रायव्हर बघा
ड्रायव्हरला तोटा गेलाय का?
अरे ड्रायव्हर मी त्या बरोबर गोळा करतोय.
बोलवा कापशांना बोलवा.
कशाला का आपल्याला मी आता आई घालतो की मी ड्रायव्हर नाही होय.
मग? अरे हो अरे जुना ड्रायव्हर किती सालचं लायसन हो तुमचं?
अठराशे एकोणीस.
अठराशे अठराशे. अरे अठराशे एकोणीस ला होत.
आई इंग्रजांची गाडी चालवत होता का तू रे?
हा.
अगोदर तर लक्षात घे गाडी व्यवस्थित चालवायची.
हा
हा आणि फास्ट काय का?
थांबा. ह्याची गाडी नवी बोलवलंय का
हा.
हा हा काय
ते एक काम करू. आपण तिघं गाडी ठरवाय निघालोय.
हा
थोडं साहित्य घ्यावायचं जरा.
अरे हेच आहे ते गावचा पैसे जाऊ दे.
अरे हे साहित्य गावचे पैसे ते साहित्य.
दहा मीटर कापाट पांढरं घ्या झिरझिरीत.
पांढरं कापड
इतकं कापड पांढरं
गाडी पुसायला
गाडी पुसायला असू द्या.
चालतंय घ्या.
पण अजून
एक मडकं घ्या.
बरं का कशाला अरे बिसलरी प्यायची फक्त घे.
थंड पाणी प्यायला. टेम्पो असतात.
नाही नाही बिसलरी त्यामध्ये नको बिसलरी. घ्या मडकं घ्या.
अगरबत्ती घ्या.
गाडीत
अगरबत्ती.
गाडीत लावायला.
लावायला
बर बर अजून?
अं, गुलाल घ्या.
कुणाला कशाला
कार्यक्रम खाला यायचं मग थांबला कार्यक्रम.
हा, बा, बा.
ठरला ठरला.
अं, चार बांबू घ्या.
बांबू बांबू.
बापू कशाला
बॅनर बांधायची गाडी दूर का?
अरे नाही.
बॅनर हा.
काय?
हो सुत्र्या
सुतळे आवळा
त्यांना बांधाय
बाब्याला बांधाय आवळायला ते आणि पान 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 तोंडात
आवळा हा हा नाही. हा बर. अजून काय?
पाळणं कशाला पाळणं कशाला
घालाय पान तुमच्या तोंडात पान नाश्ता केल्या पान खायला
हा
हा तो काय घात नाही आपण पाहणं आपल्या तोंडात. पण अजून?
अं, मग चिल्लर चिल्लर
चिल्लर.
तिला कशाला
चिल्लर कशा?
ते काय खाल्ला का नाही की बाकी पोर मागा लागतील गाडी त्या वाटायचं
हा. हो हो. वाटायचे उधळायचे. झालं सगळं गाडी फास्ट चालवायची.
मी ड्रायव्हर आहे
स्लो स्पीड मला पटत नाही.
ड्रायव्हिंगला मी ऐंशी वेळा मोटरसायकल हा शंभर सायकल कर
ऐंशीच स्पीड घ्यायचं. कमी झालं? शंभर. एकशे वीस.
ड्रायव्हिंगला मी बाबा आज शेवट
एकशे चाळीस. अशी गाडी फास्ट सोडायची.
हा?
एक तासाच्या आत झाडा झाडा.
झाडाव
झाडा
जागा कोण
झाडा पोच. कुठं पोच करशील?
मशानभूमी
बस. तरी म्हणलं हे चार बाबून सुतळ्यान खळकाटन पिंडी कडबेची पांढरं कापड तो आमची काय प्रेत यात्रा काढतो का होय रे?
पांढरं कापड
हळू चालव.
बर
तिथं तमाशा ठरवायला गेल्यानंतर नाचणारी बाया दिसल्या अशी गाडी पळवीत न्यायची.
हा हे त्यांच्या रावटी घालायची रावटी त्यांच्या अंगावर मग
ओरावर त्यांच्या म्हणजे आपल्याला बुटानं हाणलं पाहिजे.
हा बर
आणि त्यांच्या पुढे घेऊन उभी करायची. खरखचा ब्रेक मारायचा.
अशा टायमाला ब्रेक लागणार नाही
हा
हा?
नाचणारी पुढे दिसली की ड्रायव्हर खपाला
बर हॉर्न हॉर्न.
लागणार
असा हॉर्न दाबायचा.
बॅटरी उतरली पाहिजे
बॅटरी. माघारी येतो ना.
धक्का
अरे बाया बाहेर आल्या पाहिजे त्यांना वाटलं पाहिजे कोण आले?
हा हा
आमदार आले नामदार आले मंत्री आले पुढारी आले की.
अरे भिकारी त्या कार्बन नंबर थोडं
आम्हाला पितळे देतो का आता रे?
का
लक्षात आलं ना?
हा हा हा
वजन आमचं. आता गाडी तयार आहे ना?
तयार ओके चावी त्याच्या हातात दिली की डिझेल नाही ते झाड बरोबर
डिझेल.
मुद्द्यामध्ये मुद्दा तुम्ही काय नका तिच्यात नाही करताय हा.
बरं आणतो केंद्राला आणतो मी हा हा.
चला चला चला.
प्रभावशाली धर्ममंगला महाराष्ट्र देशा.